लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं पुन्हा पुणे हादरलाय. वडिलांकडूनच मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. पुण्यातील नांदेड सिटी परिसरातील ही घटना आहे. चौदा वर्षाच्या मुलीवर नराधम पित्याकडून आठ महिने अत्याचार करण्यात आलेले आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. पुण्यातील नांदेड सिटी परिसरातील ही घटना आहे. ती म्हणजे अत्याचाराच्या अत्याचाराच्या घटनेनं पुणे पुन्हा हादरलेले. वडिलांकडूनच मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. तर चौदा वर्षाच्या मुलीवर नराधम पित्यानं आठ महिने अत्याचार केले.
जन्मदात्या बापाला मुलीचे नात्याची वीण समजत नसेल तर अशा नराधमांना खरं तर चिरडून काढलं पाहिजे. पण कायद्याच्या चौकटीतून, म्हणजे अशा घटना ऐकल्या की तळपायाची आग मस्तकात जाते, पण शेवटी आपली लढाई कायद्याच्या चौकटीतून आहे. कायद्याच्या चौकटीतून लढत असताना आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय ही आपली भूमिका आहे. त्याच्यामुळे अशा लोकांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि ही विकृती टेचून काढण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित प्रयत्न करू.